नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog Newsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. रामकृष्ण हरी. मित्रांनो, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी निवडून आल्यानंतर जो कामाचा धडाका तालुक्यासाठी धरला आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि मोठा आहे. खरं बघितलं गेलं तर 2 वर्षात ST stand बदललं आहे आणि 2 महिन्यामध्ये 10 गाड्यांची नवीन गाड्यांची या ठिकाणी पूर्ती झालेली आहे. याचं कारण म्हणजे डॉक्टर आमदार किरण लहामटे साहेब. खरं बघायला गेलं तर उद्या पंढरपूरची यात्रा आहे, आखाडी यात्रा उद्या आहे आणि आपण बघतोय कोऱ्या करखरीत गाड्या या ठिकाणी लागलेल्या दिसतात. आणि परिसर जर बघितला म्हणलं तर अतिशय सुंदर परिसर दिसतोय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं स्टँड आणि सुसज्ज स्टँड म्हणून आता या ठिकाणी बघितलं जात आहे. विशेष म्हणजे मागल्या महिन्यामध्ये जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये जवळपास 100% पैकी 95% मार्क स्वच्छतेच्या बाबतीत आणि सेवेच्या बाबतीत अकोलेकरांना मिळाले, अकोले बसस्थानकाला मिळाले. पण जी लोकं म्हणत होती हा एकटाच निघाला आहे आणि तो एकटाच माणसाने जे काही कर्तृत्व करून दाखवलं आहे नक्की त्यांची पूर्ती ते आपल्याला पाहायला मिळते. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणलं गेलं तर अकोला बदलतोय. अकोल्याचे रोड असतील, अकोल्याची दळणवळणाची साधनं असतील आणि अकोल्याचं भौगोलिक आरोग्य असेल यावर कुठंतरी आपल्याला बदल होताना दिसतोय. आपण ज्या माध्यमातून या ठिकाणी आज आलेलो आहोत, जी लोकं विरोधक त्यांना बोलत होती का हा एकटा निघाला, हा काय करणार आहे, पण त्या एकट्याच माणसाने 2 वर्षामध्ये एक नवीन बसस्थानक आणि त्याच बसस्थानकाला 20 गाड्या, ते जवळपास 10 गाड्या नवीन आणलेल्या आहे, म्हणजे सर्वसाधारण मायबाप जनतेसाठी आणल्या. ते पण किरणजी लहामटे साहेब. खरं बघितलं गेलं तर त्यांच्या माध्यमातून आज ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आज बघायला गेलं तर आमदार साहेबांच्या माध्यमातून जो काही तालुका या ठिकाणी बदलताना आपल्याला पाहतोय. बघा, या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना चढण्या उतरण्यासाठी चालक वाहक मदत करतील आणि हा संपूर्ण गाडी म्हणजे जसं SCR गाडी असती ना, ती आता ह्या आदिवासी तालुक्यासाठी आलेली आहे आणि ज्यांच्या माध्यमातून आली ते म्हणजे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब आपल्यासोबत आहे. साहेबांकडून काही गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, आजच्या मितीला आज नवीन बस येत आहे, जी तुम्ही इलेक्शनच्या वेळेस शब्द दिला होता जनतेला का मी नवीन बसस्थानक करेल, मी गाड्यांची पूर्तता करेल, तो शब्द पूर्ती होता पाहायला मिळते, काय सांगाल?
मला आनंद होतो आहे की अकोले बसस्थानक तर सुंदरसं उभं राहिलं आहे आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं बसस्थानक उभं राहिलं आणि आत म्हणजे जे काही सुशोभीकरण आहे, सुंदर बाकडे, बैठक व्यवस्था, सगळं सगळं सुंदर आहे. आणि विशेष म्हणजे डेपोतला आतला परिसर पण, जिथं वर्कशॉप आहे तो पण सुंदर बनवला आहे. आता बस स्थानक तर झालं पण बसेसची व्यवस्था नव्हती. मग त्या बसेसही आता 10 नवीन बस आल्यात, आधीच्याही चांगल्या बस आपल्याकडं आहेत आणि आता परत अजून ज्या बस लागणार आहेत त्या सगळ्या बसेस आपण आणणार आहे, पूर्ण करणार आहे. आणि मग आता विद्यार्थ्यांसाठी पहिले प्राधान्यानं बसेस दिल्या जाणार आहे, ग्रामीण भागात पहिल्यांदा प्राधान्यानं बसेस दिल्या जाणार आहे. आणि जो कित्येक वर्षाचा प्रश्न होता, म्हणजे अकोले डेपोची ख्याती अशी होती की नवीन गाडी आली की तिकडं अहिल्यानगर किंवा त्यावेळेला नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा होता, तिथं राहायचे आणि जुन्या त्या बदल्यात बसेस इकडे यायच्या, पण आता असं आहे की नवीन बसेस पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या डेपोला भेटल्या आणि अक्षरशः सगळी जनता आनंदी आहे, STचे सगळे कर्मचारी ते आनंदी आहेत, अधिकारी आनंदित आहे. तर माझ्या मतानं आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
साहेब, खरं तर विरोधक आपल्यावर इलेक्शनच्या टायमाला चर्चा करीत होते की हा गडी एकटाच निघाला, हा काय करू शकतो, या निमित्ताने काय सांगाल त्यांना?
काय झालं, जन्माला येताना मी एकटाच आलो आणि कदाचित जातानाही एकटाच जाणार आहे. त्यामुळं माझ्या मनातली संकल्पना ठरलेली आहे की आयुष्याचा प्रवास सगळ्यांना घेऊन करायचा आहे, परंतु जन्माला मी एकटा आलो आहे, जाताना मला एकट्याला जायचं आहे आणि जे काही कर्तृत्व सिद्ध करायचं आहे ते सगळ्या साथीदारांच्या मदतीने शेवटी एकट्यालाच करायचं आहे. त्यामुळं एकटा निघालो, काम केलं, करत राहीन, शेवटपर्यंत झिजत राहीन.
तालुक्यामध्ये रस्ते बदलताना आपण बघतोय, दवाखान्याची कामं चालू आहे, दळणवळणाची साधनं, बाजारतळ असेल, बसस्थानक असेल, अशी अशी कोणते अजून ड्रीम प्रोजेक्ट तुमच्या डोळ्यापुढे आहे?
बघा, म्हणजे आपला तालुका किती मागासलेला होता, रस्ते नीट नव्हते, दवाखान्याच्या व्यवस्था नीट नव्हत्या, शाळांची परिस्थिती वाईट होती, लोकांना गावागावात प्यायला पाण्याची अडचण होती. हे सगळं ह्या मागच्या 5 वर्षात निस्तारता निस्तारता आत्ता कुठंतरी 70% येऊन पोचलं. अजून 30% काम माझं त्यात आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि अकोले तालुका जसा पर्यटन तालुका आहे, तुम्ही पाहाल की पश्चिम पट्ट्यात गेलं तुम्ही रतनवाडी सामरत तो जर रस्ता आहे तो जो 70% पूर्ण झाला, 20-30% राहिला तर तो पुढच्या वर्षात पूर्ण होऊन जाईल दीपावलीच्या आत बाहेर. आणि हरिश्चंद्रगडचा रस्ता पण आपण कॉन्क्रीटचा करतोय, तिकडं फोपसंडीपर्यंत रस्ता, म्हणजे हे सगळं दिव्य आहे. समशेरपूर घाटामधले जे रस्ते आहेत, खरं तर तिथल्या ठेकेदारांच्या नाठाळपणांमुळं ते रस्ते पूर्णत्वाला जाऊ शकले नाही. जर मुळा खोऱ्यातले रस्ते होतात, प्रवारे खोऱ्यातले होतात, तर आढळा परिसरातले व्हायला पाहिजे. पण तिथल्या ज्या काही ठेकेदार किंवा यांनी जे कामं नाही केली किंवा निकृष्ट केली, तर शेवटी त्यांचे भोग त्यांना भोगावा लागणार आहे. भोग कुणाचेच कुणाला चुकत नाही. आपण जसं कर्म करतो तशी फळं भेटतात. आपण वाईट कर्म केली तर वाईटच वाट्याला येतं. त्यामुळं त्या कर्मगती सिद्धांतावरती माझा विश्वास आहे, ईश्वरावरती माझा विश्वास आहे. आणि अजून बरंच काही मला करायचं आहे. म्हणजे त्यातला देवीचा घाट जो आहे, घाटघर चोंडे रस्ता, तर तो मला पूर्णत्वाला न्यायचा आहे. आता भीमाशंकरचा जो आहे तो कॉरिडॉर आता आपण तो पाहतोय, करू पाहतोय. भीमाशंकर ते याला त्र्यंबकेश्वरला, तर तो अकोले तालुक्यातून जाणार आहे, शिवनेरीला जोडला जाणार आहे, तर त्याची पण माझी मागणी आहे. तर आता काचेचा ब्रिज तर तो जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे दीपावलीनंतर किंवा दसरा दीपावलीला त्याचं काम चालू होऊ शकेल. आता वर्क ऑर्डरच्या प्रोसेसला आहे. म्हणजे अशी सगळी कामच कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. त्यामुळं आता दवाखाना अकोल्यात उपजिल्हा रुग्णालय उभं राहते, राजूरला पण उपजिल्हा रुग्णालय करणार आहे. ग्रामीण रुग्णालय शेंडीला मंजूर झालं आहे, आता ती PHC रतनवाडीला शिफ्ट करायची आहे. इकडं बोट्याकडे गेलं तर बोट्याला ग्रामीण रुग्णालय केलं, ती PHC पुढं शिफ्ट करायची अकलापूरला. म्हणजे एवढी कामं. आता मला इकडं गेले खिरविऱ्याला तिथं मला ग्रामीण रुग्णालय मंजूर करायचे. म्हणजे सर्वदृष्ट्या आरोग्यदृष्ट्या परिपूर्णता येणार आहे. स्कूल चांगले, बाकी सगळे रस्ते चांगले. पिंपरखाना पूल तर आजब एवढा मोठा पूल मी केला, तिकडल्या लोकांनी मला कामं तर दिले नाही हे मला माहीत नाही, एवढा मोठा पूल करून. कोतुळचा पूलही मी खूप मोठा केला. आणि आता अजून स्पीडने ही बाकीची कामं करायची. आणि माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे की एक तालुक्यात रेल्वेसाठीचा प्रयत्न आहे, माझी कसारा शिर्डी रेल्वेची मागणी आहे. तो हा एक मोठा प्रोजेक्ट आहे. पण मला खात्री आहे की जर हे बाकीचे प्रश्न मी सोडू शकेल तर तो पण प्रश्न मी कधी ना कधी सोडवणार आहे. तोलारखिंडचा प्रश्न आहे तोही कधी ना कधी मी सोडवणार आहे. तर आजही तुम्हाला माहीत असावं तर तोलारखिंडच्या जवळजवळ पायथ्यापर्यंत रस्ता मी नेऊन सोडलेला आहे. जिथं मालकी आहे, फॉरेस्ट नाही आहे, तिथपर्यंत रस्ता तोलारखिंडपर्यंत नेऊन सोडला आहे. म्हणजे कुठंच कमी नाही. पार कळकी पायळीचा रस्ता असेल, नाही तर अजून कुठला रस्ता असेल, सगळे प्रश्न, लाईटचे प्रश्न बऱ्यापैकी सोडवले. तर आता सबस्टेशन नवीन निर्माण होणार. म्हणजे तुम्ही पहा ना की मी ह्या 5 वर्षात, करोना 2 वर्ष वाया गेले होते, तरी सगळ्याच प्रश्नांना हात घातला आणि ते जवळजवळ सोडताना दिसत आहेत, ही माझ्यासाठी खूप मोठी बाब आहे.
सध्या मितीला रस्ते असेल, दळणवळणाची साधनं असतील, हे सर्व पूर्णत्वाला किंवा आरोग्याचे प्रश्न आपल्याला दिसत आहे, पूर्णत्वाला जात आहे. परंतु अगस्ती सहकारी साखर कारखाना हा एक महत्त्वाची आपली कामधेनू आहे. तर सीताराम पाटील गायकर साहेब थोडीशी आजारी आहे. नक्की लोकांमध्ये बी थोडासा संभ्रम आहे. नक्की कारखान्यासंदर्भात लोन असतील, हे ॲडव्हान्स द्यायचे दिवस आहेत. थोडंसं शेतकऱ्यांना काय सांगाल सर?
नक्कीच कारखाना चालू करणं हे तसं चॅलेंज आहे, परंतु ते चॅलेंज आपण 2-5 वर्ष माझ्या ताब्यात जसा कारखाना आला आहे तसं ते स्वीकारून मागच्या वेळेला पण 94 कोटी आणली होती, त्याच्या आधी पण जिल्हा बँकेकडनं निधी उपलब्ध केला होता. आणि आता जरी आदरणीय चेअरमन साहेब सीतारामजी गायकर पाटील हे आजारी असले तरी आता ते लवकर बरे होतील ही परमेश्वराकडे प्रार्थना, आणि त्यांनी लवकर बरं होऊन परत एकदा कारभार पाहावा. पण तोपर्यंत आम्ही पर्वतराव नायकवाडी यांना काही अधिकार दिलेत आणि तालुक्यात 100% अगस्ती सहकारी कारखाना ह्याही सीझन गळीत हंगाम पार पाडणार आहे आणि पुढचाही पाडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं, कामगारांनी निश्चिंत राहावं. माझा जेवढा प्रयत्न आहे, म्हणजे मायबाप जनतेनं जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो मी सार्थ केल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की सांगतो.
नक्की एक लोकप्रतिनिधी कसा असावा ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणलं गेलं तर डॉक्टर किरण लहामटे साहेब. कारण मायबाप जनतेने ज्या मताने निवडून त्यांना दिले त्या दिवसापासून सकाळी 6 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत हे व्यक्ती जनतेमध्ये असते. आपण बघितलं अधिवेशनाच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्याचे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील, आदिवासी समाजाचे प्रश्न असतील, त्याबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, जाणीव त्याने मांडणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते आमदार लहामटे साहेबांच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसत आहेत. नक्कीच तालुका बदलतोय आणि भविष्यामध्ये ही तालुका हा आता पूर्णत्वाला जातोय. त्यासाठी ज्या मायबाप जनतेने आमदार महोदयांना जे मतं दिली त्या मताची पूर्तता म्हणून हे सर्व आपल्याला पाहताना दिसतंय. मी प्रतिनिधी संदीप रातके, Rajyog News, अकोले.